नमस्कार मित्रांनो, आम्ही सगळेजण कुंभमेळ्याला जात होतो, फॅमिली सगळी. तर ह्या अ, आझमगड नवीन एक्सप्रेस आहे, स्पेशल कुंभमेळ्यासाठी चालू केलेली आहे. यामध्ये जाताना माझे फॅन फॉलोअर्स व सगळे मित्रमंडळी भेट झालेली आहे. चला आपण सगळ्याशी संवाद साधूया.
अ, मी श्याम आगासे, ए सी रेल्वेला टी टी आहे. चार दिवसाची सुट्टी घेऊन मी प्रयागराज अ, प्रयागराजला अ, स्नान करण्यासाठी जाऊन आलो आहो. अ, ठीक आहे.
मैं विजय आगाशे, मैं भिलाई छत्तीसगढ़ अ, रहने वाला हूँ मैं और मैं कुंभ जा रहा हूँ.
मी राम आगाशे, पतंजलीचे आउटलेट आहे माझ्या नागपूरमध्ये आणि मी यांच्या खूप मोठा फॅन आहे. अं, धन्यवाद.
मी चंदू हरसुलकर, नागपूर, राहणार वैशालीनगर. मी अग्रवाल साहेबांचा खूप मोठा फॅन आहे. आज मला प्रयागराजच्या ट्रेनमध्ये अग्रवाल साहेब भेटले. मी म्हटलं दोन मिनटाची त्यांच्याशी भेट घेऊन आपले जे प्रश्न आहे त्यांना विचारायचे आणि त्यांनी पूर्ण प्रश्न सोडवले. त्यानंतर मी धन्यवाद.
मी रवींद्र गोडे, अ, अग्रवाल साहेबांसोबत प्रयागराजला जात आहे. त्यांच्यासोबत जाताना मला प्रवास खूप छान आहे, मस्त आनंदी आहे व्यस्त आणि अग्रवाल साहेबचं व्यक्तिमत्व जे आहे ते एकदम बढिया आहे, अति सुंदर आहे, कोऑपरेटिव्ह आहे आणि आमच्यासोबत असताना मी सौभाग्य मानतो माझं.
अतिशय
माझ्या मित्राचं सर्व मी त्यांचा आभार मानतो की त्यांनी
Very good.
आमच्या डब्यामध्ये येऊन आम्हाला सर्वांना सहकार्य दिलं.
आमच्यासोबत हो.
कॅबिनमध्ये येऊन.
कॅबिन.
Very good.
मैं जितेंद्र बिश्नोई, बीकानेर प्लास्टर नागपुर का साहब का बहुत, अग्रवाल साहब का बहुत बहुत हार्दिक सम्मान करता हूँ कि इन्होंने हमारे साथ समय बिताया. बहुत बहुत धन्यवाद इनका. आए.
हर हर महादेव.
बम बम भोले.
यांनी आता परिचय दिला, यांचं आडनाव बिश्नोई आहे, लक्षात राहू द्या सगळेजण.
नमस्कार, माझं नाव प्रणेश. मी अग्रवाल साहेब सोबत प्रयागराजला चाललो कुंभमेळ्यासाठी.
Very good, very good, very good.
धन्यवाद.
मी शशिकुमार डोंगरवार, वरिष्ठ लेखा परीक्षक अधिकारी. मी छत्तीसगडला ऑडिट करत आहो मंत्रालयाला. हा अग्रवाल साहेब भेटले मला, मला खूप छान वाटलं. यांचे यूट्यूबवर खूप सारे व्हिडिओज आहेत, त्यांना ऐकून मला खूप भेटून चांगलं वाटलं.
मी सचिन लक्षणे, अग्रवाल साहेबांचे फार मोठा फॅन. यांना आज भेटलो, माझी मा- आज मनोकामना पूर्ण झाली. जसं मी मनो महाकुंभला चाललोय त्याच्या आधी मी आज संपूर्ण.
मैं मी नरेंद्र सिंग राठोड, नागपुरात राहतो आणि मी अग्रवाल साहेबचा खूप मोठा फॅन आहे. Thank you.
मी अनिल पोपरे. अहोभाग्य आमचे आज अग्रवाल साहेब आले आणि आम्ही सगळे महा संपूर्ण महाकुंभ जे एकशे चौवेचाळीस वर्षानंतर आला आहे त्याच्यात त्याच्यात आम्ही चाललो आहे.
चौदा लोकांचा
चौदा लोक आमचा ग्रुप आहे, अग्रवाल साहेबांचा वीस लोकांचा ग्रुप आहे आणि ते संभाजी छत्रपती संभाजीनगरमधून आले आहे.
ते औरंगाबादून आले.
खूप छान वाटलं त्यांच्यासोबत प्रवास करताना. हर हर महादेव.
एक नमन गौरा पार्वती हर.
धन्यवाद सगळ्यांचे, फार फार धन्यवाद. असंच प्रेम राहू द्या. धन्यवाद.